Hi guys, good morning, welcome back to our channel. तर आज संडे आहे आणि आफ्टर अ लाँग टाईम आम्ही विथ फॅमिली, मी, टिओ आणि मम्मा तिघजण आज फिरायला चाललो हैदराबादला. कुठे चाललो आपण टिओ फिरायला? हैदराबादला. हैदराबादला. <laughs> ओके ओके टिओ, चला जायचं हैदराबादला. Let's go. <laughs> हाय नाही रे, let's go. Actually सोलापूरपासून Hyderabad almost three hundred kilometre आहे. तर अ, खूपच छान असा रस्ता आहे आणि नॅशनल हायवे असल्यामुळं फोर लेन सिक्स लेन पण आहे. काही ठिकाणी फोर लेन, काही ठिकाणी सिक्स लेन आहे. तर ॲक्च्युली आता आता सध्या आम्ही बसव कल्याणपासून क्रॉस करून चाललेलो आहे बसव कल्याणजवळ. तर कर्नाटका बॉर्डर लागते, त्याचबरोबर आपल्याला कर्नाटका बॉर्डर क्रॉस क्रॉस करून हैदराबादला जावं लागतं. तर अ, या रोडवरती गाडी चालवण्याची मजाच काही वेगळी आहे. एकदम सुटसुटीत आणि जास्त रहदारी नसलेला हा रोड आहे आणि नॅशनल हायवे असल्यामुळं अ, रोड पण क्वालिटी चांगला आहे. असं खड्डे वगैरे जाणून येत नाही तिथे. टिओ बा, काय चाललंय? हा, काय चाललंय? आहा. <laughs> तर लगभग हंड्रेड किलोमीटर आलोय, अजून दोनशे किलोमीटर ट्रॅव्हल करायचं आहे. मला वाटतं तोपर्यंत दोन तीन वाजतील दुपारचे. सकाळी नऊ वाजताच निघालेलो आहे, तर अं, साडेदहा अकरा वाजलेले आहेत. तीन वाजेपर्यंत पोहोचेल मी हैदराबादमध्ये. गाडी ड्राईव्ह करून करून पाठ पण दुखू लागले आणि डिझेल पण संपलं होतं, तर डिझेल फिलअप करतोय इथे जहिराबादमध्ये. अजून ऑलमोस्ट वन ट्वेंटी किलोमीटर आहे हैदराबाद. काय चालू आहे टिओ? हा, काय चालू आहे तुझं? तर after five hours drive finally पोहोचलेलो आहे हैदराबादमध्ये. तर हे आहे हॉटेल हैदराबादमधलं. तर फायनली हॉटेलमध्ये पोहोचलो आहे. तर तुम्हाला थोडक्यात रूम टूर दाखवतो. तर ही आहे room, hotel room. Sofa, couch वगैरे दिलेला आहे यांनी.
अगर होगा तो भेज देना.
ए बाळ टिओ,
Eva, no no Eva, no.
काय चालू आहे तुझं? तर खूपच छान आणि प्रेशियस रूम दिलेली आहे. म्हणजे दिलेले म्हणजे बुक केलेले, त्याप्रमाणेच दिलेले.
Even no.
तर ओव्हरऑल थोड्या वेळ फ्रेश होऊन फूड वगैरे खाऊन बघूया पुढचा प्लॅन काय करता येईल. व्लॉगमध्ये मी दाखवीन तुम्हाला. तर मी आणि टिओ रेडी झालेलो आहे बाहेर जाण्यासाठी. टिओ, आपण कुठे चाललोय सांग बरं जरा एकदा. आपण फिरायला कुठे चाललोय माहीत नाही? कुठे चाललोय फिरायला? बाहेर मॉलमध्ये जायचं? हा, तर आमच्या टिओला किती घाई झालेली आहे जायची बाहेर. जाऊया जाऊया टिओ. वेट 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 टिओ, टिओ इकडे बघ, इथं बसते तू? हा, वरती बसते? काय म्हणतोय मी तुला, बसणार आहे का तू वरती? तर आता आम्ही डिसाईड केलेलं आहे की मॉलला जायचं, इनऑर्बिट मॉलला. तर इथून जवळपास एक तेरा किलोमीटर आहे, may be half an hour लागेल. तर आता आम्ही चाललो आहे इनऑर्बिट मॉलला. टिओ, कुठं चालली तू? Inorbit mall. तर मी आणि टिओ आता पोहोचलेलो आहे इनऑर्बिट मॉलमध्ये आणि हॅम्बलीजमध्ये. टिओ, काय घ्यायचं काय घ्यायचं सांग तुला. हा, तर आमच्या टिओला हे बलून्स खूप आवडलेले आहेत. कोणते बलून्स? हे बलून्स खूप आवडले आहेत. आता बघूया टिओला एक बलून घेऊया आपण. टिओ इकडे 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 इकडे, ए बाळ, आहे आहे मी इथं आहे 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 आहे. टिओचं तर काय आनंदाचा पारावरच नाही आहे. तिला काय किती खेळू काय असं झालेलं आहे. एकदम खुश आहे. भूक पण भरपूर लागली होती, त्यामुळे थोडं फूड बी ऑर्डर केलं होतं. तर पंजाबी थाळी आणि पॅराडाईजची बिर्याणी ऑर्डर केली आहे. आणि टिओचं तर काय खाण्यावरती मनच नाही आता सध्या. टिओ खाऊन टाका बाळा, चला. तर भरपूर दिवसांनी हैदराबादची रुमाली रोटी. अपेक्षाने तर काय नकारच दिलेला आहे खाण्यासाठी. खा ना एकदा, ट्राय कर अपेक्षा. हा, खाणार आहेस का? तिचं तर काय फक्त पंजाबी फूड. टिओ, आहा, कोण आहे कोण आहे कोण आहे? हा, चला टिओ, दुसऱ्या दुसरा गेम खेळूया.
तिथं थांबा तिघ जण.
चला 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 चला, मम्मा घेते. चल चला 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 चला, अरे चला चला टिओ. दोन दोन बर टॅप केले परत एकदा, थांबा. हा चला, हा ए खेळणार आहे गेम टिओ? हे गेम खेळणार आहेस का? हा, नो नो.
<laughs> टिओच्या नावाने मम्माच खेळायला लागले. टिओ, तू पण खेळ. चला टिओ, yes.
Welcome to Death Valley.
Go Tio, go Tio. Mamma car धडकवते बघ, धडकवते बघ कार. आता धडकवली बघ. एक एक गेली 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 गेली. अरे गेली, एक गेली गेली गेली, एक बाहेर गेली. हो, ए बापरे, टिओ, टिओ, ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला. ए हो हो, बाहेर गेली. डिशूम डिशूम. ए टिओ, फोर्थ प्लेस आला तुमचं, फोर्थ प्लेस. मम्माचा तुझा फोर्थ प्लेस आला.
Great time.
हा,
One more time. अजून एकदा खेळायचं का?
सुरुवातीला तू कर. हा, हॅमर मध्ये आम्ही चॅलेंज लावलेले, बघू कोणाचा जास्त रेकॉर्ड होतं थंडर मध्ये. चला, टॅप कर, टॅप. हा, चला, हा, जोरात मार. अरे रे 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 रे, किती झाला? एट सिक्स सेवन ना? हा, एट सिक्स सिक्स. हा, काय झालं? फायनली घरी चाललोय आता. घरी म्हणजे रूम वरती. काय व्ह्यू आहे संध्याकाळचा.
तर मॉलमध्ये फिरून आता परत रूमवरती आलेलो आहे, हॉटेल रूमवरती. बॉडी पूर्ण थकलेली आहे. आमची चिमणी पण झोपलेली आहे. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला जर आमचा ब्लॉग आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि खरोखरच वाटत असेल तर सबस्क्राईब करा.